एका जंगलातील वाटेवर एक संन्यासी चालत होता. अचानक त्याला वाटेत एक खडतर रस्ता लागला. त्या रस्त्यावर मोठे दगड पसरले होते. तो थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी थांबला आणि त्याला एक विचार सुचला. तिथेच जवळच एक तरुणही चालत येत होता. संन्यासीने त्याला हाक मारली आणि म्हणाला, बाळा, तुझ्या पाठीवरचे ओझे बघायला देतोस का? तरुणाने आनंदाने मान्य केलं आणि त्याच्या पाठीवरचं ओझं संन्याशीच्या हाती दिलं. संन्यासीने ओझं उचललं, पण तो ओझं त्याच ठिकाणी ठेवून दिलं आणि तरुणाला म्हणाला, आता हे दगड घेऊन गावच्या चौकात जा आणि तिथे हे ओझं ठेव. तरुणाने विचारलं, संन्याशी महाराज, याचा काही उपयोग होईल का? संन्यासी हसून म्हणाले, बाळा, तू आपल्या जीवनात अनेक ओझं उचलतोस ज्याचा उपयोग नसतो. त्यात दुःख, तक्रारी, राग, असूया आणि जुन्या गोष्टीची आठवण असते. हे ओझं आपण आपल्यावरच बाळगतो आणि चालत राहतो. तरुण थोडा विचारात पडला आणि म्हणाला, मग मला काय करावं लागेल? संन्यासीने सांगितलं, जसं आपण हे दगड ओझं इथेच ठेवून चाललो, तसंच आपल्या मनातील दुःख आणि नकारात्मक गोष्टी सोडून दे. ओझं सोडल्यावरच तू हलका होशील आणि मार्ग सुखकर होईल. कथेतील बोध: आयुष्यातील जुन्या गोष्टीचं ओझं सोडून दिलं तरच आपण मनाने आणि शरीराने हलके होऊन पुढे जाऊ शकतो. जुन्या गोष्टीचा ताण बाळगण्यापेक्षा त्यांना सोडून देऊन सुखी राहायला शिका.